माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. शिवजागर शंकराचे गाणे. किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझ्या महादेवाला, माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा, लाविते ते भस्म कपाळा, लाविते ते भस्म कपाळा. किती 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 पाहू कुठे कुठे शोधू तुला, माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहू कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? हातामध्ये त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू, हातामध्ये त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? डोईवर त्याच्या जटेचा भार, डोईवर त्याच्या जटेचा भार, अरे त्याच्यावर अर्धी आहे चंद्राची कोर, त्याच्यावर आहे अर्धी चंद्राची कोर. किती किती पाहू कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? त्याच्या गळ्यात नागाचा वेढा, त्याच्या गळ्यात नागाचा वेढा, बसायला वाघ आसन, बसायला वाघ आसन. किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? ओम नमः शिवाय.